माघ महिन्यातील अमावस्या ही 16 तारखेला सुरू होणार आहे आणि 17 तारखेला संपणार आहे. आता अमावस्या कधीपासून सुरू होणार आहे त्याचा वेळ आपण जाणून घेऊया. अमावस्येचा प्रारंभ काळ आहे 16 तारखेला म्हणजे सोमवारी सायंकाळी 5 वाजून 33 मिनिटांनी, म्हणजे 17 तारखेला म्हणजे मंगळवारी त्याची समाप्ती आहे सायंकाळी 5 वाजून 30 मिनिटांनी. म्हणजे एकंदरीत सांगायला गेलं तर मंगळवारचा पूर्ण दिवस आपल्याला आपल्या पितरांची सेवा करण्यासाठी आहे. म्हणजे आपण आपली पूर्ण दिवस पितरांची सेवा, श्राद्ध जे काही आपल्याला जमतं ते आपण ह्या दिवशी करणार आहोत. माघ अमावस्येला अन्य साधारण महत्त्व आहे, तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती कळेल. मी आशा करते की तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील. माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माघ महिन्याच्या अमावस्येला का इतकं महत्त्व आहे तर तुम्हाला सांगते का, जेव्हा माघ महिन्यातील अमावस्या सोमवारी, मंगळवारी, बुधवारी, गुरुवारी येत असेल तर त्या दिवशी जर तुम्ही पूजा अर्चना केली तर सूर्यग्रहणापेक्षाही जास्त तुम्हाला या सेवेच्या, या उपासनेच्या फळ मिळणार आहे. जेव्हा माघ महिन्यातील अमावस्या ही सोमवार, मंगळवार, गुरुवार, शुक्रवार येत असते तेव्हा अपिंडिक श्राद्ध केले जाते. अमावस्येला, प्रत्येक अमावस्येला आपले पितृ हे पृथ्वीवर येत असतात आणि ते बघत असता की माझे घरचे लोक माझ्यासाठी कोणतं दानधर्म करता, कोणती सेवा करता, माझी आठवण काढता का. म्हणून माघ महिन्याच्या अमावस्येला महत्त्व असतं. तसं तर प्रत्येक महिन्यातील अमावस्येला खूप जास्त महत्त्व असतं. माघ अमावस्येला अपिंडक श्राद्ध केले जाते. अपिंडक श्राद्ध म्हणजे काय? कोणतंही पिंड न करता, कोणतंही पिंड दान न करता जे श्राद्ध केले जाते, म्हणजे श्राद्ध म्हणजे ह्या दिवशी कोणतेही पिंड दान न करता, कोणतेही पिंडची पूजा न करता फक्त दान केले जाते. कोणत्याही वस्तूंचे दान, काहीही दान केले जाते आपल्या पितरांच्या समर्पित, यालाच अपिंडक श्राद्ध असे म्हणतात. बऱ्याच ठिकाणी या दिवशी व्रतवैकल्य केले जाते. तुमची इच्छा असेल तर तुम्ही या दिवशी उपवाससुद्धा धरू शकतात. त्या दिवशी पितरांच्या समर्पित दान केलेलं आपल्याला अधिक पुण्य, अधिक पटीने फळ देऊन जातं.
त्याप्रमाणे सूर्यग्रहणामध्ये केलेली सेवा जितकी फायदेशीर असते त्याचप्रमाणे आपल्या पित्रांसाठी केलेली सेवा, दानधर्म हे तितकंच महत्त्वाचं असतं. तर आपण पित्रांसाठी काय दान करू शकतो? प्रत्येक पौर्णिमेला पित्रांच्या समर्पित कोणी अन्नदान करतो, कोणी छत्री दान करतं किंवा कोणी चप्पल दान करतं, कोणी कपडे दान करतं. पण या माघ महिन्यातील पौर्णिमेला आपल्याला हे दान नाही करायचं. या माघ महिन्यातील पौर्णिमेला आपल्याला श्रीखंड, पुरी याचं आपल्याला दान करायचं आहे किंवा दही, वडे हे सुद्धा तुम्ही दान करू शकतात. मला एवढं बनवून दान करणं शक्य नसेल तर तुम्ही उडदाची डाळ असते ना आपली, ती डाळ आणि दही दान करू शकतात. आपण आपल्या घरातून एवढं दान करावं की समोरचा व्यक्ती तो पोट भरून जेवेल इतकं त्याला दान करावं. काही लोक थोडंसं दान करतात, नाही, समोरचा व्यक्ती पोट भरून जेवेल एवढंच आपण त्याला दान करायचं. त्या दिवशी उडदाची डाळ दान करू शकता, दही दान करू शकता. हे दान केल्याने तुम्हाला पितृदोष असो किंवा नसो, पण हे दान केल्यानंतर तुमच्या पित्रांना सद्गती प्राप्त होईल, त्यांचा तुमच्यावर भरभरून आशीर्वाद मिळेल आणि त्यांचा आत्मा तृप्त होईल. मृत्यूनंतर आत्माचा प्रवास खूप खडतर असतो. ज्यांच्यामुळे म्हणजे आपल्या पित्रांमुळे आपल्याला चांगले दिवस आहे, आपल्या पित्रांमुळे आपण दोन टायमाचं छान खातो, आपली जिंदगी चांगली आहे, तर त्यांच्या स्मरणार्थ नक्कीच या दिवशी दान करायला विसरू नका. या दिवशी तुम्ही कावड्यांना भात आणि त्याच्यामध्ये दही टाकून आणि त्यावर थोडे काळे तीळ टाकून कावड्यांना खायला देऊ शकतात. या दिवशी तुम्हाला घरातील तुटलेली भांडी, चप्पल, बरेच लोक तुटलेली चप्पल तरीसुद्धा घरामध्ये ठेवत असतात, तर या दिवशी आवर्जून तुटलेली भांडी, चप्पल, जे काही टाकाऊ आपल्या घरातील वस्तू असेल त्या या दिवशी नक्की घराच्या बाहेर काढावी. थोडक्यात सांगायला गेलं तर जी आपल्या घरातील दलिद्री आहे ती आपल्याला अमावस्येच्या दिवशी घराच्या बाहेर काढायची आहे. सर्व करून आपल्याला आपल्या पित्रांच्या समर्पित दानधर्म आवर्जून करायचा आहे. या दिवशी अपिंडक श्राद्ध आवर्जून करायचं आहे. अपिंडक श्राद्ध म्हणजे या दिवशी कोणतेही पिंड ची पूजा न करता किंवा पिंडदान न करता, कोणती श्राद्धाची विधी न करता तुम्हाला फक्त या दिवशी पित्रांसाठी दान करायचं आहे, बस. हा दिवस दानासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे आणि आपल्या पित्रांचा आपल्यावर आशीर्वाद राहावा यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. या दिवशी तुम्हाला पितृस्तुतीचं पठण करायचं आहे. या दिवशी तुम्हाला दीपदान करायचं आहे. दिवशी तुम्हाला दक्षिणेला तोंड करून एक दीप प्रज्वलित करायचा आहे आणि त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. दुपारी 12च्या दरम्यान, जेव्हा 12च्या दरम्यान आवर्जून पितृस्तुतीचे पठण करा, पितृ अष्टकांचे पठण करावे. त्यांना फक्त इतकीच प्रार्थना करावी, त्यांच्याकडे काही मागायचं नाही, फक्त त्यांना इतकीच प्रार्थना करावी की तुम्ही जिथं असाल तिथं सुखरूप राहा, जिथं ते असतील त्यांना तिथं सद्गती मिळू दे, त्याच्या आत्म्याला शांती लाभू दे, फक्त इतकीच प्रार्थना करायची. तुम्हाला खूप प्रखर पितृदोष असेल तर अमावस्येच्या दिवशी संक्षिप्त श्रीमद भागवत या दिवशी या ग्रंथाचं आवर्जून पठण करावंच. खूप दिव्य अनुभव येतात. ज्यांना प्रखर पितृदोष असेल त्यांनी तर आवर्जून ही सेवा करा. पितृदोषामुळे काय होतं ना की आपल्या कामांमध्ये आपल्याला यश येत नाही, जे काम करायला जातो ते फळीत जात नाही, हाती नेहमी निराशाच येते. त्या दिवशी प्रत्येक अमावस्येला पितरांची सेवा करायला विसरू नका. आता तुम्ही नक्कीच माघ अमावस्येला पितरांसाठी दानधर्म नक्की करा, हीच आशा करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.